तुमचं रेशन कार्ड आहे पण e-KYC केली नाही तर पुढच्या महिन्यापासून रेशन कार्ड बंद होऊ शकतं आणि अनेक लोकांना हे अजूनही माहीत नाही. आजच्या ह्या व्हिडिओ मी तुम्हाला Maharashtra ration card e K Y C घर बसल्या मोबाईलवरून कशी करायची ते पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक छोटी चूक झाली तर e K Y C reject होते आणि मग पुन्हा रेशन दुकानात फेऱ्या मारावे लागतात आणि राशनसुद्धा तुम्हाला मिळणार नाही लगेच. नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे आणि तुम्ही पाहतात RB Tech Marathi. ह्या चॅनलवर आपण सरकारी योजना, ration card, PAN card, Aadhaar ह्याबद्दल खरी आणि सोपी माहिती देतो. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच उपयोगी माहिती रोज देत असतो. मित्रांनो, e-KYC का गरजेची आहे, ration card e K Y C का कंपल्सरी केली आहे, तर सरकार बोगस लाभार्थी काढण्यासाठी e-KYC करते. आधार आणि रेशन कार्ड लिंक नसेल तर रेशन मिळणं बंद होऊ शकतं. काही ठिकाणी नाव कट देखील होत आहे, म्हणून हा व्हिडिओ इग्नोर करू नका, शेवटपर्यंत पूर्ण पहा. तुम्ही के वाय सी केले नसेल तर व्हिडिओ पाहून घर बसल्या के वाय सी करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये यायचं आहे आणि प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. इथं सर्चमध्ये येऊन सर्च करायचं आहे मेरा ration E K Y C app search करायचं आहे. ही ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ही ॲप्स अगोदर मी आता डाउनलोड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा एक ॲप्स आहे तो म्हणजे Aadhaar P S R D. Aadhaar P S R D एक ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता मी हे दोन्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतलेलं आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आता पाहता हे सुद्धा डाउनलोड करून घेतलेलं आहे. आता मी मेरा रेशन कार्ड जे मेरा ई के वाय सीचे ॲप्लिकेशन आहे याला ओपन करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा असं ओपन करून घ्या आणि जे परमिशन मागते ती परमिशन सर्व अलाव द्या. अलाव दिल्यानंतर तुम्हाला पहिलं स्टेट निवडायचं आहे. स्टेट ह्याच्यावरती क्लिक करा आणि महाराष्ट्र असं सर्च करा, इथे सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तर व्हेरीफाय लोकेशन ह्याच्यावरती क्लिक करा. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं आधार नंबर इथे टाका. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर जनरेट ओ टी पी ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती सहा अंकीचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी टाकून घेतल्यानंतर जो कॅपचा आहे तो कॅपचा सेम तुम्हाला इथं टाकायचा आहे. टाकून घेतल्यानंतर सबमिट ऑप्शन आहे निळ, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केला तर पुढे एक काय येतं, बेनिफिशरी डिटेल्स ओपन होईल. तुमचं नाव दिसेल, स्टे स्टेट दिसेल, कार्ड नंबर दिसेल, जिल्हा दिसेल आणि आधार नंबर दिसेल, के वाय सी स्टेटसही दिसेल. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, खाली प face E K Y C face इथं आहे, ह्याच्यावरती क्लिक करा आणि इथं कॉन्सेप्ट आहे याला एस्केप द्या. दिल्यानंतर जो आपला आत्ता डाउनलोड केलेला आ-, Aadhaar P S R D application आहे तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केला तर तो स्टेप प्रोसेसिंग होतं आणि असं राऊंड येतं. ह्या राऊंडमध्ये तुमचा चेहरा दाखवायचा आहे आणि डोळे मिचकायचं आहे गोल राऊंड येईपर्यंत.
ग्रीन येईपर्यंत बघा इथं आता आपण ई आपली के वाय सी सक्सेसफुल झालेली असे एक मेसेज येतोय पहा. बघा इथं K Y C status e K Y C register successful date time दिसेल. पण बघा इथं अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस आहे. मी आता के वाय सी केलेली आहे, इथं सक्सेसफुल आलेलं आहे. इथं ओके करायचं आहे. जर तुम्हाला आपली ई के वाय सी झालेली आहे का नाही हे जर चेक करायचं असेल तर परत या ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. मेरा e के वाय सी आल्यानंतर स्टेट निवडायचं आहे आणि व्हेरिफिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक नंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि जनरेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केलं तर आपल्या परत आपल्या लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकून घेऊन सबमिट करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला बेनिफिट डिटेल्स परत ओपन होईल. इथे तुमचं नाव दिसेल पूर्ण आणि तुमचं होम टेस्ट म स्टेट म्हणजे तुमचं राज्य दिसेल, कार्ड नंबर म्हणजे तुमचं रेशन कार्ड नंबर दिसेल बारा अंकी. त्याच्यानंतर होम डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचं जिल्हा दिसेल आणि e K Y C approval हे तुम्ही के वाय सी पण त्या ॲपमधून केलं आहे का रेशन दुकानमधून केलं हे दिसेल. आता आपण ॲपमधून केलं, इथं काय आलं नाही असेल आणि आधार नंबरचं लास्ट चार डिजिट हे दिसतील. त्याच्यानंतर e K Y C status इथं वाय असेल तर आपलं e K Y C complete झालेलं आहे असं सांगते. जर ह्या e K Y C status option जर नो असेल तर तुमची ई के वाय सी झालेले नसेल. जर आता ई के वाय सी करून असं सक्सेसफुल आलं असेल, आल्यानंतर सुद्धा इथं वाय ऑप्शन आलं नसेल तर तुम्हाला थोडे दिवस वेट करायचं आहे, तीस दिवस, त्याच्यानंतर अपडेट होऊन जाईल. इथं तुमची वाय ऑप्शन येईल. जर ते तीस दिवसानंतर सुद्धा येत नसेल तर तुम्हाला रेशन दुकानमध्ये जाऊन ई के वाय सी करायचं आहे थंब देऊन, किंवा तिथं चेक करायचं आहे आपलं के वाय सी झालेलं आहे का नाही. तिथंसुद्धा तुम्हाला दिसतं ई के वाय सी झालेलं आहे का नाही. धान्य आणायला गेल्यानंतर तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या रेशन कार्डामधील मेंबरची किंवा तुमची स्वतः ई के वाय सी घरबसल्या मोबाईलमधून करू शकता. व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्की आपण उत्तर देऊ. व्हिडिओला लाईक करा आणि RB tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑन करून ठेवा. जास्तीत जास्त इतर रेशन कार्डधारकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. इथेच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.